एका कुटुंबामध्ये राहतात. याच्या मागचं कारण आहे भारतामध्ये असलेली संस्कृती आणि आपलं कल्चर. आपलं कल्चर आपल्याला असं शिकवतं की भारतामध्ये जे कल्चर आहे ते इतर कोणत्याही देशात नाही आहे. म्हणून आज आपला भारत एक संघ आहे. त्या कशामुळे? अशा महान नेत्यांमुळे. त्याच्यामध्ये बिरसा मुंडा झाले, क्रांतिकारक झाले. आणि ज्या वेळेस भारतावरती या सुखी संपन्न सोन्याच्या चिडिया असलेल्या देशावरती इंग्रजांनी जेव्हा हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला, इंग्रज जेव्हा भारतात आले, सुरुवातीला भारतात आपल्या पोर्तुगीज आले, नंतर डच आले, नंतर इंग्रज आले. अशा प्रकारचे लोक एक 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 मार्गाने गेले. कारण भारतातली जनता ही साधीभोळी होती. काही जनता गावात राहायची, काही जनता शहरात राहायची, काही जनता आपल्या जंगलात राहायची आणि काही वाड्या वस्तीवर राहायची. त्याचमधूनच आदिवासी जमात ही एक आपल्या भारतात असलेली खूप जुनी आणि संस्कृती टिकून ठेवणारी जमात म्हणजे आज आदिवासी जमात आहे. आज आपण आपली संस्कृती विसरत चाललोय, पण आदिवासींची आजही जी संस्कृती आहे ती जोपासत आहे आणि आजही कल्चर त्यांचं ते जसं तसं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याच्या मागचं कारण असं आहे की त्यांनी संस्कृती सोडली नाही म्हणून त्यांची जमात टिकून आहे. अशाच प्रकारे जेव्हा इंग्रजांनी भारतामध्ये राज्य करायला सुरुवात केली त्यावेळेस या क्रांतिकारक आदिवासी समाजामधूनच निर्माण झाले. त्याच्यामध्ये बिरसा मुंडा नावाचा जो महान क्रांतिकारक होता त्यांनी सगळ्यात अगोदर इंग्रजांविरुद्ध लढा उभारला की हे इंग्रज लोक आपल्या ज्या संस्कृतीमध्ये हस्तक्षेप करायला लागले, ते मंदिरं तोडायला लागले, देवधर्मांमध्ये हस्तक्षेप करायला लागले. त्यावेळेस असं कळलं की हे आपला सगळा नेस्तनाबूत करण्याच्या मार्गावरती आहे आणि विध्वंसाच्या मार्गाकडे आपण जायला लागलो. त्यामुळेच क्रांतिकारक निर्माण झाले. त्याच्यामध्ये आदिवासी समाज महत्वाचा होता, कारण की आदिवासी समाज कुठे राहायचा तर जंगलामध्ये. सगळ्यात अगोदर जर काही अन्न वगैरे मिळायचं, चांगल्या सुपीक जमिनी कुठे होत्या तर ते त्या जंगलामध्ये होत्या. इंग्रजांनी त्या जमिनी काय केल्या, हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला. मग तिथं त्यांच्यावर अन्याय झाले सगळ्यात महत्वाचे. आणि त्यांच्या जन जमीन जंगल जी कन्सेप्ट तयार झाली आणि त्याच्या विरुद्ध जे क्रांतिकारक लढले, अशा महान क्रांतिकारकांना खरंच आपण अभिवादन केलं पाहिजे. आणि याच्यामध्ये जागतिक आदिवासी दिन आपण का म्हणतो की जागतिक लेवलवरती खूप सारे आदिवासी आहेत ज्यांनी जगाच्या पाठीवर असलेल्या प्रत्येक ठिकाणी अन्याय सहन केला आणि एक स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं. तोच दिवस आज म्हणून आपण साजरा करतोय. त्यानिमित्तानं पुन्हा एकदा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Thank you, धन्यवाद.